नमस्कार आणि Antarvedhमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
आपलं चॅनल Antarvedh. इथे आपला उद्देश काय असतो तर माहितीच्या खोलात जायचं, वेगवेगळे संदर्भ तपासायचे आणि त्यातून जे काही महत्वाचं ज्ञान आहे ते अगदी सोप्या भाषेत तुमच्यापर्यंत पोहोचवायचं.
अगदी. विषयाचं सखोल विश्लेषण, पण सोप्या पद्धतीने.
बरोबर. तर आज आपण एका अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्यानं एका छोट्या चुकीमुळे अब्जावधी डॉलर्स गमावले, अक्षरशः.
हो, ही कहाणी आहे जेम्स हावेल नावाच्या एका IT प्रोफेशनची.
हो, आणि त्याची ८,००० बिटकॉइन असलेली हार्ड ड्राईव्ह चक्क कचराभूमीत हरवली.
विचार करा, ८,००० बिटकॉइन.
हे सगळं कसं घडलं, काय झालं पुढे, चला जरा खोलात जाऊन बघूया.
नक्कीच. आणि ही फक्त म्हणजे एक वस्तू हरवल्याची गोष्ट नाहीये.
नाही नाही.
यातून आपल्याला कळतं की डिजिटल जगात संपत्तीचं स्वरूप कसं आहे, माणसाची चिकाटी किती असू शकते.
आणि नशीब पण.
हो, आणि नशिबाचा खेळ कसा असतो, हे सगळं आपल्याकडच्या माहितीनुसार वेगवेगळ्या संदर्भांवर आधारित आहे.
तर सुरुवात झाली 2013मध्ये. अगदी साधी गोष्ट, घरात साफसफाई चाललेली आणि जेम्स हवेलकडनं नकळत एक हार्ड ड्राईव्ह फेकली गेली.
त्यावेळी बिटकॉइन म्हणजे आजच्या इतकं काही मोठं नाव नव्हतं की नाही?
अजिबात नाही, पण तरीही त्या ८,००० बिटकॉइनची किंमत तेव्हासुद्धा जवळपास 8 दशलक्ष डॉलर्स होती.
8 दशलक्ष डॉलर्स.
हो, आणि असेही म्हणतात की त्याच्या तेव्हाच्या जोडीदारानं ती वस्तू म्हणजे बिनमहत्वाची समजून कचऱ्यात टाकली.
अच्छा, आणि इथूनच खरा ट्विस्ट आला कथेत.
तोच तर.
कारण जसजसा काळ गेला, बिटकॉइनचं मूल्य वाढतच गेलं, अक्षरशः आभाळाला भिडलं.
किती झालं असेल?
हो, 2017मध्ये ते झालं 160 दशलक्ष डॉलर्स, 2021मध्ये 552 दशलक्ष.
बापरे!
आणि आत्ता अंदाज आहे की 2025पर्यंत ते 742 दशलक्ष डॉलर्स पण होऊ शकतं.
म्हणजे जी हार्ड ड्राईव्ह कचरा होती ती एक प्रकारे डिजिटल खजिना बनली.
अगदी, एक दफन केलेला डिजिटल खजिना.
आणि हे वाढणारं मूल्य बघून हावेलची निराशा आणि ती परत मिळवण्याची जिद्द दोन्ही वाढत गेल्या.
पण तो गप्प बसला नाही, हे महत्वाचं आहे.
नाही.
त्याने तब्बल 12 वर्ष या एका गोष्टीचा पाठपुरावा केला.
12 वर्ष, अविश्वसनीय आहे.
हो ना, विचार करा, एका हार्ड ड्राईव्हसाठी 12 वर्षांचा संघर्ष. आणि त्याने काय काय योजना आखल्या नाहीत?
काय काय केलं त्याने?
अगदी लेटेस्ट टेक्नॉलॉजी वापरायचं ठरवलं. म्हणजे कचऱ्याच्या ढिगाऱ्यात ती ड्राईव्ह शोधायला AIवाले drones, खोदकाम करायला रोबोटिक सिस्टम, असल्या गोष्टी.
अच्छा.
आणि विशेष म्हणजे या सगळ्याचा खर्च तो स्वतः उचलणार होता, म्हणजे स्थानिक प्रशासनावर काही बोजा नको.
हो, आणि पर्यावरणाची पण काळजी घेईन म्हणाला होता.
बरोबर, पर्यावरणाला कमीत कमी धोका पोचेल असं त्याचं म्हणणं होतं.
पण
प्लॅन्स कितीही चांगले असले तरी
हो, तिथेच अडचण आली.
अडचण आली ती प्रशासकीय आणि कायदेशीर पातळीवर. न्यूपोर्ट सिटी काउन्सिलनं परवानगी दिलीच नाही.
का नाही दिली?
त्यांची मुख्य चिंता होती पर्यावरणाची.
म्हणजे एवढ्या मोठ्या कचराभूमीत जर खोदकाम केलं तर विषारी वायू बाहेर पडण्याचा धोका होता.
हां, बरोबर.
पाणी दूषित होण्याचा धोका होता. हे गंभीर मुद्दे होते.
आणि कायदेशीर अडचण पण होती ना?
हो. युकेमध्ये कायदा आहे की कचराभूमीत टाकलेली वस्तू ही त्या जागेची मालमत्ता बनते, म्हणजे काउन्सिलची. हा एक मोठा कायदेशीर अडथळा होता. आणि दुसरी तांत्रिक गोष्ट म्हणजे इतकी वर्ष कचऱ्यात राहिल्यावर डेटा रिकव्हर होईल का?
खरंय. गंज, दाब, ओलसरपणा, ड्राईव्ह खराब होण्याची शक्यता खूप जास्त होती.
हो ना. हो ना. या सगळ्यामुळे शेवटी त्याने 2024मध्ये थेट काउन्सिलवर खटलाच दाखल केला.
इतक्या वर्षांनी?
हो, पण ब्रिटिश न्यायाधीशांनी त्याचा दावा फेटाळून लावला.
काय कारण दिलं कोर्टाने?
कोर्टाने म्हटलं की एकतर इतक्या वर्षांनी डेटा मिळण्याची शक्यता खूपच कमी आहे.
आणि दुसरं म्हणजे दावा करायला कायदेशीर मुदत पण निघून गेलीय. त्यामुळे कोर्टाच्या भाषेत या प्रयत्नांना यशस्वी होण्याची वास्तववादी शक्यता नाही.
कायदेशीर पातळीवर हा मोठा धक्का होता त्याला.
हो, पण तरीही जेम्स हावेल्स म्हणतो, मी ही लढाई सोडणार नाही.
ही जिद्द खरंच काय म्हणावं.
अविश्वसनीय. आणि म्हणूनच आता लेबल नावाची एक कंपनी त्याच्या या प्रवासावर डॉक्युमेंटरी मालिका बनवतीये.
अरे वा.
हो, तिचं नाव पण भारी आहे, दफन केलेले बिटकॉइन, जेम्स हावलची खरीखुरी खजिन्याची शिकार. या सगळ्या गोष्टीतनं शिकण्यासारखं काय आहे? मला वाटतं ही शिकवण खूप मोठी आणि भावनिक पण आहे.
नक्कीच.
एका छोट्याशा नकळत झालेल्या चुकीची किंमत किती प्रचंड असू शकते याचं हे उदाहरण आहे.
हो, एका क्षणाचा निर्णय किंवा एक छोटीशी निष्काळजीपणा आयुष्य बदलू शकतो.
अगदी.
आणि ही घटना आपल्याला क्रिप्टोकरन्सीसारख्या डिजिटल मालमत्तेचं वेगळेपण दाखवते.
कसं काय?
म्हणजे बघा, याचं मूल्य अफाट वाढू शकतं, पण त्याची सुरक्षा फक्त एका अदृश्य डिजिटल किल्लीवर अवलंबून असते. तुमचा पासवर्ड, तुमचा कोड. ती किल्ली हरवली किंवा तिची काळजी घेतली नाही तर अब्जावधींची संपत्ती शून्य होऊ शकते. कायमची.
खरंय.
त्यामुळे ही कथा काय सांगते तर डिजिटल संपत्ती जपण्याचं महत्त्व, विशेषतः ती किल्ली जपण्याचं महत्त्व.
हा एक प्रकारे इशारा आहे सगळ्यांसाठी.
बरोबर, एक सावधगिरीचा इशारा आहे.
हो.
Cautionary tale.
तर आज आपण काय काय पाहिलं थोडक्यात सांगायचं तर, जेम्स हावेलने 2013मध्ये 8,000 बिटकॉइन असलेली हार्ड ड्राईव्ह गमावली.
सुरुवातीला किंमत 8 दशलक्ष डॉलर्स, जी वाढत जाऊन जवळपास 642 दशलक्ष डॉलर्सपर्यंत पोचली.
अब्जावधी.
हां, खजिना परत मिळवायला त्याने 12 वर्ष प्रयत्न केले. अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरायचं ठरवलं.
पण परवानगी मिळाली नाही.
पर्यावरणीय, कायदेशीर आणि तांत्रिक अडचणी आल्या.
शेवटी कोर्टातही केस हारला.
पण त्याची लढण्याची जिद्द अजूनही कायम आहे. बरोबर. ही कहाणी इथे संपते, पण एक विचार राहतो मनात.
कोणता?
की या डिजिटल युगातला हरवलेला खजिना म्हणजे नेमकं काय? ती हार्ड ड्राईव्ह आणि ते बिटकॉइन जास्त महत्वाचे आहेत की त्या निमित्ताने तयार झालेली ही अब्जावधी डॉलर्सची, माणसाच्या चिकाटीची आणि नशिबाची थरारक कथा जास्त महत्वाची आहे, जी आपल्याला खूप काही शिकून जाते?
खरंच विचार करण्यासारखा प्रश्न आहे. आजच्या या सखोल चर्चेत सहभागी झाल्याबद्दल खूप धन्यवाद.
धन्यवाद.
लवकरच भेटूया एका नवीन, तितक्याच रंजक विषयाच्या विश्लेषणासह, फक्त Antarvedhवर.